नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
हिंदूंच्या धर्मस्थळावर वक्फ बोर्ड दावा करत आहे. कुंभमेळ्यातही वक्फ बोर्ड घुसखोरी करत आहे. उद्या आळंदी येथे देखील वक्फ बोर्ड घुसखोरी करेल. सर्व धर्म समभाव भाईचारा ही नाटकं फक्त हिंदूंसाठीच आहेत. सेक्युलर हा शब्द आपल्या संविधानात नाही. सेक्युलर हा शब्द फक्त काँग्रेसचे नाटक आहे. हा हिंदू राष्ट्र आहे, इथे फक्त हिंदूंचे हित पाहिलं जाणार. येणाऱ्या काळात आपल्या राज्यात एकही कत्तलखाना ठेवणार नाही. सरकार जे चालवत आहे त्याचं रक्त लाल नाही आहे, त्यांचं रक्त भगवा आहे. आम्ही या सरकारमध्ये नाही मिरवणार तर मग कुठे मिरवणार? या सरकारमध्ये आपली कॉलर टाईट ठेवा. पीर बाबा वगैरेंचे थडगे उखडून फेका. मोहम्मद पैगंबरला मानणारे मुस्लिम हे पीर बाबा वगैरे मानत नाहीत. मैं इस बाप का हूँ उसी बाप का, यातच त्यांचा गोंधळ सुरू आहे. नितेश राणे यांचे वादग्रस्त वक्तव्य.
च्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले सगळे प्रमुख मान्यवर,
बोलवायलाच नव्हतं ना पाहिजे एवढं. दोन मिनिटं झालं.
सन्मान्य मंच, उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसं म्हटलं तर आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये एक दिवस हिंदू महोत्सव आयोजित करून आपल्याला काही उपयोग होणार नाही. तीनशे पासष्ट दिवस आयुष्यातला प्रत्येक क्षण या हिंदू राष्ट्रामध्ये आपण हिंदू म्हणून जेव्हा आपण अभिमानाने जगू असो, सर्वच पद्धतीने हिंमत करतात. अष्टविनायककडे आम्ही काही महिन्या अगोदर आंदोलन केलं, तिथेही कोणीतरी थडगे बांधून ठेवलेलं आहे. आपल्या प्रमुख धर्मस्थळांवर वक्फ बोर्डच्या ताबा करा वक्फ बोर्डनी ताबा करायला सुरू केलेला आहे, ठोकायला सुरू केलेला आहे. मी तर ऐकलं त्या दिवशी सिद्धिविनायकवर पण केलं. महाकुंभ जिथे होत आहे तेव्हा पण ती पण जमीन आमच्या वक्फची आहे. हे बोलण्याची हिंमत या हिरव्या सापांनी करायला हिंमत केलेली आहे. उद्या आपल्या आळंदीकडे पण वाकड्या नजरेने पाहतील आणि आपण काय डोक्यावर भगवा भगवी टोपी घातली, गळ्यामध्ये असं काहीतरी लटकवलं, झालं आपण हिंदू पाहता. अजून काय सर्टिफिकेट द्यायची गरज आहे ना? अरे आहे ना बाबा हिंदू, डोक्यावर अगर मी भगवी टोपी घातली, अजून तुला हिंदू म्हणून कशाला मी थांबायला पाहिजे? घातलं ना गळ्यामध्ये भगवा मफलर घातला, झालं माझं काम. दुसरं काय करायची गरज आहे? जय श्रीराम म्हटलं, बाकी काय करायचं? मागे काय होतं कोण बघायचं पण नाही.
ह्या सगळ्या जे हे सगळे जे प्रयत्न आम्ही जे करतोय, संग्राम बापू करतायत, आमचा सागर करतोय, आमचे मिलिंदजी करतायत, असंख्य माझे हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे दिवस रात्र हिंदू धर्मासाठी या जिहादांना अंगावर घेतात. आमचा बुलडोजर देवा बसलाय वर्षावर, मी तुम्हाला शब्द देतो, योग्य वेळी साफ करून टाकण्याचं काम आमचं हेच सरकार तुमच्यासाठी करून दाखवेल. पण शोधत येऊन दे दुसऱ्या दिवशी, किधर गया रे मेरा, किधर ऊपर करू मैं? हा? आता एवढी हवा भरल्यानंतर उद्यापासून अगर काम संग्राम बापू दिसलं नाही ना तर अवघड आहे बाबा, आपल्यानंतर अवघड आहे. म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेल, परत आता पिंपरी चिंचवडला जायचंय, तिथे पण चार्जर मारायचंय. म्हणून परत जाता जाता एवढंच सांग, सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे उभा आहे. आम्ही हिमतीने सांगतोय, हिंदुत्वाच्या विचाराचं सरकार आहे. हिंदू समाजाने आम्हाला या खुर्च्यांवर बसवलेलं आहे. म्हणून हिंदू समाजाचं संरक्षण करणं, आमच्या हिंदू माता भगिनींचं संरक्षण करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. एवढा शब्द तुम्हाला मी इथे देतोय. कसलीही चिंता करू नका. आमच्या ह्या आळंदी कीर्तनकार जे आहेत ना, त्यांची जरा बघा कीर्तन ऐका, सतत हिंदू हिंदुत्वावर बोलत असतात. मी सगळ्या सन्मान्य कीर्तनकारांना मी विनंती करणार आहे ह्या निमित्त, तुमच्या वाडीमध्ये फार मोठी ताकद असते, समाज घडवण्याची ताकद असते. जिथे जिथे कीर्तन करण्यासाठी आमचा वारकरी समाज जिथे जिथे उभा राहील त्यांनी जास्तीत जास्त हिंदू धर्माचं प्रबोधन करावं, परिवर्तन करावं, अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करणार आहे. आमच्या भावी पिढीच्या डोक्यामध्ये चार गोष्टी टाका, त्यांना सांगा आजूबाजूला काय होत आहे, कसले धोके आहेत. अहो आपल्या घरात पूजा करण्यामध्ये आजकाल हे लोक बंदी टाकल्यापर्यंत हिंमत पोचलेली आहे. बघा त्या बांगलादेश पहिले काय करतात त्या मुंबईमध्ये, त्या सैफ अली खानच्या घरात घुसले. म्हणजे नालायक बघा किती आहेत. पहिले फक्त नाक्यावर उभं राहायचे, आता घरात घुसायला लागलेले आहे. कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील, हे घाण लेकी जाऊ हमारे साथ. सांगायला तो एवढा बापू, तो असा बाहेरून चालत होता मला का त्यांच्या घरामध्ये कोण पूजा करायला देत नाही म्हणून, त्यांच्या सख्या बहिणीला कोणी लव जिहादच्या नावाने पळून गेलाय म्हणून, नाही, पण हिंदू धर्माकडे आपल्या कोणाच्या कोणाच्या तरी घरच्या आमच्या भगिनींकडे हे कार्टे जेव्हा लव जिहादच्या नावाने वाकड्या नजरेने बघतात, तिचं आयुष्य खराब करतात, तेव्हा जाऊन आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांच्या अंगावर जातात. त्यांच्याबद्दल आम्हाला लोकांना सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान. आम्हाला विचारतात आमचे पत्रकार मित्र की नितेशजी, आता तर तुम्ही मंत्री झालात, आता तर जरा तोंडावर थोडा कंट्रोल करायला लागेल. मला करेन ना, मी काय सरकारचा प्रतिनिधी असेल, मंत्री असेल, आमदार असेल, टेप रेकॉर्डर जे चालवतात, हे सर्व धर्म समभाव, हा भाईचारा, ही जी काय नाटकं आहेत ना, ती फक्त हिंदूंसाठीच आहे. आमच्या सणासुदीला दगड मारतायत आणि आम्ही सर्व धर्म समभाव आहे बाबा, काय नाही करायचं. राज्यात आणि देशात एक अशी घटना दाखवा, माझे पत्रकार मित्र आहेत, एक अशी घटना दाखवा जेव्हा कुठल्याही ईद किंवा मोहरमच्या मिरवणुकीवर कुठल्याही हिंदूंनी दगड मारला, एक अशी घटना मला दाखवा. ख्रिश्चन लोकांचे कार्यक्रम होतात, कुठल्या हिंदूंनी जाऊन त्या चर्चमध्ये उभं राहून काय वाईट केलंय का, त्यांना अडथळे आणलेत का, असे एक उदाहरण मला दाखवा. अहो पण सर्व धर्म समभाव आहे ना. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो ना, मग अगर त्यांना त्यांच्या सणासुदी साजरा करण्याचा अधिकार आहे, ते आपल्या ना रक्तात ज्या दिवशी तुमचा भगवा असेल ना, तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही, एवढं मी शब्द देऊन तुम्हाला जातो. आज एक वर्ष झाला का नाही राम मंदिरात? कित्येक आपल्या कारसेवकांनी आपल्या आयुष्याचा विचार न करता इतिहास घडवला, मागे पुढे विचार नाही केला नाही. आमचं राम मंदिर तिथेच उभं राहणार, अयोध्याकडेच आमचं राम मंदिर बघणार, हक्काने तरी तिथे सांगितलं आणि आज भव्य राम मंदिर बघा तिथे उभा आहे. तसंच आमच्या सागरनी जसं सांगितलं, हे जे काय थडगे विडगे हे काय बांधून ठेवले आहेत ना, हे पीर वीर बाबा बिबा, याला का कोण विचारू नका या राज्यामध्ये, ढकलून टाका बाहेर त्यांना. अहो तसं पण मोहम्मद पैगंबरांना मानणारा जो मुसलमान आहे ना, तोच या पीर बाबांना मोजत नाही. काय रे सागर, बरोबर आहे ना? हे आमच्या आपसातच लागलेली आहे त्यांच्या. मी एक बात कहू की.